नमस्कार, आपण पाहतात Lokadhar News. पनवेल शहरामध्ये वाहतूक समस्या मोठ्या प्रमाणात वाढत असून कोणी कुठेही कशीही गाडी पार्क करून जात असतो. ठाणे नाका रोड, साईनगर रोड चौकात खूप मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम होतो. मोटारसायकलस्वार आपल्या मोटारसायकलीच्या सायलेन्सरमध्ये बदल करून गाडी भरधाव वेगाने चालवण्याचा प्रकार गेली सहा ते सात महिने या परिसरात चालू आहे. सायलेन्सरच्या मोठ्या आवाजामुळे तेथील नागरिकांना आवाजाचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. किनारा हाऊसिंग सोसायटीच्या तक्रारीनंतर पनवेल वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री औदुंबर पाटील साहेब यांनी त्वरित साईनगर येथील चौकामध्ये भेट देऊन वाहतुकीची पाहणी केली. एका मोटारसायकल स्वारावर सायलेन्सर बदली केल्याप्रकरणी धडक कारवाईही केली आहे. साईनगर येथील वाहतूक व्यवस्था लवकरात लवकर सुरळीत करून परमनंट उपाययोजना करावी, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते श्री अमित रणदिवे यांनी केली आहे.
अ, आज आपण इथे अ, ठाणा नाका रोडवर अ, जिथे चार रस्ते एकत्र येतात, साईनगरची टाकीजवळ तसेच बालाजी केमिस्टजवळ इथे वारंवार अ, अ, वाहतूक कोंडी होते. त्या रस्ते मोठे असल्यामुळे अ, गाड्या डबल पार्किंग होतात आणि वारंवार त्यामुळे वाहतूक कोंडीचा प्रश्न निर्माण होते. वीस वीस मिनटं सकाळी आणि संध्याकाळ अशा प्रकारे वाहतूक कोंडी होते. यातून मार्ग काढण्यासाठी या चार रस्ते जिथे येतात तिथे कॉर्नरपासून शंभर शंभर मीटरवर आपण नो पार्किंगचं सजेशन दिलेलं आहे. तसेच वाहत अ, आपला अ, शहर पोलीस चौकी ते कोर्टापर्यंतचा रस्ता इथे ऑड इव्हन समविषम पार्किंगचं सजेशन दिलेलं आहे. या सगळ्या गोष्टी बाबी लक्षात घेऊन अ, पनवेलचे अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अ, वाहतूक विभाग श्री औदुंबर पाटील साहेब हे त्वरित आले आणि सगळ्या परिसराची पाहणी करून तसेच सजेशन लक्षात घेऊन त्याच्यावर अंमलबजावणी त्वरित केली जाईल असं सकारात्मक पाऊल त्यांनी उचललं आहे. धन्यवाद.